नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत या बाजारामधील सुक्या कडब्याचा दर, शेकडा दर कसा आहे, शंभर पेंड्याचा दर कसा आहे, एक पेंडे दर कसं बे आपल्याला मिळतोय, एका गाडीमध्ये टोटल किती पेंड्या बसतात आणि वाहतूक कशी आहे आणि दर कसा आहे. सध्या सांगोला जवळपासच्या मंगळवेढ्यामधील पावसाळ्यात पाण्यावर आलेल्या हा ज्वारीचा सुका कडबा असतो, खायला चांगला असतो, जनावरे खूप आवडीने खातात. तर सध्या पाहूयात की बाजारामध्ये रेट कशा प्रकारे चालू आहे.
मी सगळं तुम्ही सोडले, विचार करा, सगळं सोडले.
कसं सांगता मालक, कसं सांगता रेट?
हा, ती सत्तावीसशे रुपये.
शेकडा सत्तावीसशे रुपये.
हा,
किती कि अंतरावर घेऊन जाता?
आणि पंधरा वीस किलोमीटर अंतर.
बरं, आणि पंधरा वीस किलो पुढे गेलं रेट वाढणार.
हा, रेट वाढणार.
कसा रेट कडब्याचा?
मी नाही राव कडबा त्यांना समोर.
कडबा आपला आहे का? कसा रेट कडब्याचा?
सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे रुपये. सत्तावीस रुपये एक पेंडी पडते म्हणायचं. किती एका चार टेम्पो किती बसते?
त्याचा अकराशे कडबा.
अकराशे कडबा. बरं, काय कमी होईल का पूर्ण गाडी घेतल्यावर?
रनिंगवर असते ना ते.
बरं, असं सत्तावीसशे कुठेपर्यंत सोडणार तुम्ही आता?
तिथनं एक दहा वीस किलोमीटर पर्यंत असतो.
बरं, पुढे जायचं म्हणल्यावर ट्रान्सपोर्ट खर्च वाढणार.
सरकार
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सरदार ढाला आहेत.
मोबाईल.
एक्क्याण्णव अडुसष्ट एकोणपन्नास झिरो नऊ झिरो पाच.
कुठल्या गावातला कडबा आहे?
हे बोराळे मंगळवेढा.
बोराळे, मंगळवेढा. मग कसा रेट आता? शेकडा कसा आहे? शेकडा कसा सांगा नुसतं.
सांग केला का शेकडा कसा अजून का?
विकाय आणलाय ना? नाही आणला. सव्वीसशे रुपये रेट चालू आहे. मित्रांनो, पाठीमागच्या पंधरा दिवसाखाली आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये बऱ्याच लोकांनी कमेंट केलाय की कडबा कसा आहे, त्यांचा रेट सांगा आणि मालकाचे नंबर घ्या. पण इथं असे बरेच लोक आहेत की फोन जास्त येतात, आम्हाला फोनचा त्रास होतो, कॉल जास्त आम्हाला घेणं शक्य नाही, त्यामुळे ते नंबर देत नाहीत. तर आपण प्रयत्न करू त्यांचा नंबर विचारायचा. काय सांगतो बाय किंमत?
किंमत इथं सांगोलमध्ये चालू सत्ता अठ्ठावीसशे.
शेकडा सत्तावीसशे अठ्ठावीसशे चालू आहे. आणि बाहेर द्यायचं म्हटलं तर रनिंगवर.
रनिंगवर असते.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव विजय ठेंगील, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एक्केचाळीस एक्के झिरो पाच.
नंबर व्यवस्थित सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एक्केचाळीस झिरो पाच.
कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा कडबा आहे.
मंगळवेढा.
किती बसतात बोलर पिकअपमध्ये?
त्यामध्ये एक साडे नऊशे बसते.
बरं, वन टाइम घेतलं काय कमी होणार का?
काय तर ऍडजस्टमेंट होती.
कसा आहे मग शेकडा?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. किती बसतं ट्रॅक्टरमध्ये?
ट्रॅक्टरमध्ये हजार बाराशे बसते.
हजार बाराशे कडा बसतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो चार एकतीस त्र्याऐंशी.
बरं, पूर्ण एक गाडी घेतली थोडंफार कमी होईल.
हा, थोडंफार कमी होईल.
बरं, आता ही रेट कुठं किती किलोमीटरपर्यंत तुम्ही सोडणार?
कमीत कमी चाळीस ते पन्नास किलो.
चाळीस पन्नास किलोमीटर हा रेट राहणार. पुढे गेलं तर ट्रान्सपोर्ट खर्च वा- वा- वाढणार थोडाफार.
बसतो की गाडी.
का चला रेट आता?
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार.
सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये. लोक कमेंट करतात एवढं महाग नाही करावं म्हणजे पंधरा सोळा चालू आहे, कुठं अठराशे चालू आहे, दोन हजार चालू आहे.
कडबा कमी आहे जागेवर.
तुम्ही किंमत सांगता ते जास्त होतं म्हणते जरा.
नाही नाही, मालच कमी आहे.
माल कमी आहे.
हा.
बरं, शेवट कुठेपर्यंत होईल मग?
सत्तावीसशे रुपये फायनल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विश्वनाथ ठेंगेल, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा चौतीस सदुसष्ट.
गाव?
मुंडेवाडी.
बर, किती बसले एका गाडीत?
ती साडे नऊशे.
साडे नऊशे पेंड्या बसलेत.
हा.
किती सत्तावीसशे म्हणताय काय?
हा.
किती अंतरावर एवढ्या किंमत राहणार आता?
ती इथनं वीस किलोमीटर अंतरावर.
वीस किलोमीटर परत रेट वाढणार, ट्रान्सपोर्ट खर्च वाढणार.
खर्च वाढणार.
काय सांगता कडब्याचं?
अठ्ठावीसशे रुपये शेकडा.
अठ्ठावीसशे रुपये शेकडा. कुठलं गाव?
मुंडेवाडी.
मुंडेवाडी. नाव आणि मोबाईल नंबर.
निखिल पिंजारे, ऐंशी दहा एकवीस शेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
किती बसतंय हजार रुपये कपमध्ये?
कमध्ये नऊशे हजार.
नऊशे हजार पेंड्या बसते.
बसले.
एक पेंडी घेऊन दाखवा जरा.
दोनशे अडीचशे किलोमीटर पर्यंत पोच करतो.
दोनशे अडीचशे किलोमीटर पोच करणार. एक पेंडी दाखवा जरा उचलून.
कसं पोच करतो?
दोनशे अडीचशे किलोमीटर पोच देणार म्हणते त्यांनी.
दाखवायला काय तेवढी
असं असं राहत राहत दिसते व्यवस्थित, काय अडचण नाही.
हे करायचं आहे का?